नमस्कार मंडळी, मी संदीप घुगरे आपलं Sanngto Aika स्वागत करतो. आज आपण ऐतिहासिक परंतु तितकाच hindu धर्माच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या चित्रपटाबद्दल जाणून घेणार आहोत. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर Sanngto Aikaला सबस्क्राईब करायला विसरू नका. विषयाला हात घालण्या अगोदर मी आपल्याला स्पष्ट करतो की व्हिडिओमध्ये पुढे दिल्या जाणाऱ्या माहितीतून कुठल्याही जाती, धर्म किंवा पंथाच्या भावना दुखावण्याचा माझा हेतू नाही. मित्रांनो, हा प्रवास ऐतिहासिक असला तरीही 2012 साली एका महापुरुषाच्या बलिदानावर डायरेक्टर राकेश यश दुर्धन यांनी एक चित्रपट बनवण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे चित्रपटाची स्क्रिप्ट, कास्टिंग, शूटिंग जुलै 2013 पर्यंत पूर्ण झालं. जुलै 2014ला हा चित्रपट रिलीज होणार असं कळतं. पुढे चित्रपटाचा ट्रेलर देखील प्रदर्शित होतो आणि चित्रपट रिलीज होण्या अगोदर मात्र काही तथाकथित सामाजिक सलोखा जपणारी मंडळी समोर येतात व चित्रपटावर दबाव आणण्यास सुरुवात करतात. त्यामुळे हा चित्रपट अनिश्चित काळासाठी म्हणजे आजपर्यंत तरी रिलीज झालेला नाही. तर हा चित्रपट कोणता? तर हा चित्रपट धर्मरक्षक स्वराज्यरक्षक chhatrapati sambhaji maharaj यांच्या जीवनावर आधारित चित्रपट होय. मग हा चित्रपट प्रदर्शित का नाही झाला? या चित्रपटाला विरोध का झाला? या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देणार आहे. परंतु त्याआधी आपण या चित्रपटाचा ट्रेलर पाहू, म्हणजे तुम्हाला त्याबद्दल कल्पना येईल.
धर्म म्हणजे आस्था आणि आस्था कधीच बदलली जात नाही. औरंगजेब संभाजी हजार वेळा जगेन आणि हजार वेळा मरेल, परंतु हिंदू धर्म सोडणार नाही, यांसारख्या चित्रपटातील संवादामुळे व दृश्यामुळे समाजातील काही धार्मिक लोकांना याचा त्रास होऊ शकतो, त्यांच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात, म्हणून या चित्रपटाला छुपा विरोध झाला. उघड विरोध झाला नाही, कारण या चित्रपटाला उघड विरोध करण्याची कोणाची हिंमत नव्हती. उघड विरोध करणं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला विरोध करणं, त्यांच्या इतिहासाला विरोध करणं, हिंदू जनतेच्या रोषाला सामोरं जाणं होय. त्यामुळे या चित्रपटाला छुपा विरोध झाला. जेव्हा या चित्रपटाच्या डायरेक्टरला हा चित्रपट प्रदर्शित का झाला नाही हे विचारलं गेलं, तेव्हा त्यांनी चित्रपटासाठी त्यांच्याकडे बजेट नाही, पैसा नाही अशी कारणे दिली. आता त्यांचं हे कारण आपण खरं देखील मानलं तरी एका लहान मुलाला देखील समजेल की जो चित्रपट 2 वर्षाच्या शूटिंग व मेहनतीनंतर पूर्ण होतो तोपर्यंत बजेट इश्यू नव्हते, मग अचानक चित्रपट प्रदर्शित करतेवेळीच हे इश्यू का आले बरं? आज चित्रपट तयार होऊन 10 वर्षांहून देखील मोठा काळ लोटलाय. या काळात चित्रपटाच्या डायरेक्टर यांनी इतर चित्रपट प्रदर्शित केलेत, परंतु हा sambhaji 1689 चित्रपट प्रदर्शित झालेला नाही. तर मग प्रश्न पडतो की त्यांना हा चित्रपट प्रदर्शित करायचा नाही का? तर त्यांना देखील हा चित्रपट प्रदर्शित करायचा आहे, परंतु काही लोकांमुळे किंवा होणाऱ्या विरोधामुळे sambhaji 1689 हा चित्रपट प्रदर्शित होऊ शकला नाही. काही लोकांचं असं म्हणणं होतं की जर हा चित्रपट प्रदर्शित झाला तर छत्रपती संभाजी महाराजांच्या हिंदुत्ववादी विचार लोकांमध्ये पेरला जाईल, तेव्हा काही लोकांच्या भावना दुखावल्या जातील, काही धार्मिक जातीय लोकांमध्ये त्यामुळे वाद निर्माण होतील, म्हणून हा चित्रपट प्रदर्शित होणं योग्य नाही. परंतु अशा लोकांना मला विचारायचं आहे की जेव्हा बॉलिवूडमधील काही चित्रपटांमध्ये हिंदू देवी देवतांचा अपमान केला जातो, भारत मातेचा अपमान केला जातो, तेव्हा तुम्हाला काहीच वाटत नाही का? या उलट मात्र काही चित्रपटात मुघल, अकबर, औरंगजेब यांचे चारित्र्य किती चांगल्या पद्धतीने दाखवतात, मग त्याचा आम्हाला त्रास होत नसेल का? परंतु मुळात बॉलिवूड हे मुंबई महाराष्ट्रात असले तरीही त्यातील ही मोठी मंडळी हिंदू धर्मविरोधी आहेत. म्हणूनच मराठी मातीसाठी, हिंदू धर्मासाठी बलिदान देणाऱ्या महापुरुषांबद्दल ते चित्रपट बनवत नाहीत. आणि जर समजा हा चित्रपट प्रदर्शित झालाच असता तर तो पाहताना आपल्याला आपल्या राजाला झालेला त्रास, वेदना या सहन झाल्या असत्या का?
निश्चितच ते आपल्याला न पाहणारं असतं. या चित्रपटांमधील काही दृश्य पाहून काहींनी वेगळा संदेश घेतला असता. त्यातून जातीय धार्मिक हिंसाचार घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नव्हती. म्हणूनच काही hindu धर्मीय लोकांनीही हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये असं ठरवलं व म्हणूनच हा चित्रपट आजपर्यंत प्रदर्शित झालेला नाही. तुम्हाला काय वाटतं, हा चित्रपट प्रदर्शित व्हायला हवा होता की नाही? कमेंट करून कळवा. तसेच दिलेली माहिती आवडली असेल तर Sanngto Aika माहिती एकदम खास या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.